आजचा पहिला प्रश्न आहे, महात्मा गांधीजींचा सेवाग्राम आश्रम कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन आहेत नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, वर्धा. तसेच मित्रांनो, विनोबा भावेंचा पवनार आश्रम सुद्धा हा वर्धा जिल्ह्यात आहे. प्रश्न दुसरा, असा कोणता देश आहे जिथे एकही डास नाही? ऑप्शन आहेत फ्रान्स, केनिया, जपान, इंडोनेशिया. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, फ्रान्स. प्रश्न तिसरा, खजुराहो लेण्या कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन आहेत मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, गुजरात, हरियाणा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, मध्य प्रदेश. समोरचा प्रश्न, भारतातील कोणते राज्य हे 5 नद्यांची भूमी म्हणून ओळखले जाते? ऑप्शन आहेत आसाम, पंजाब, हरियाणा, महाराष्ट्र. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, पंजाब. समोरचा प्रश्न आहे, भारतात सासू सुनेचे मंदिर कोठे आहे? ऑप्शन आहेत राजस्थान, हरियाणा, कर्नाटक, त्रिपुरा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, राजस्थान. राजस्थानमधल्या उदयपूर शहरात हे सासू सुनेचे मंदिर आहे. समोरचा प्रश्न, मानवी शरीराच्या कोणत्या भागात रक्त नसते? ऑप्शन आहेत डोळ्यांच्या कॉर्नियामध्ये, गुडघ्यामध्ये, यकृतामध्ये, मणक्यामध्ये. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, डोळ्यांच्या कॉर्नियामध्ये. समोरचा प्रश्न, कोणता जीव 6 दिवस श्वास रोखू शकतो? ऑप्शन आहेत बेडूक, टिटोनी, विंचू, वटवाघूळ. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, विंचू. समोरचा प्रश्न, कोणती भाजी शरीरातील जंत मारण्यास उपयुक्त असते? ऑप्शन आहेत कारले, कोबी, मुळा, मेथी. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, कारले. समोरचा प्रश्न, घराबाहेर कोणते रोप लावल्याने झुरळ घरात शिरत नाही? ऑप्शन आहेत लसूणचे रोपे, तुळस, रिठा, कोरफड.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, लसूणचे रोपे. समोरचा प्रश्न, कोणत्या प्राण्याच्या दुधाचे दही होत नाही? ऑप्शन आहेत उंट, म्हैस, बकरी, पानघोडा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, उंट. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.